कोणी वारंवार अपमान करत असेल? या ५ गोष्टी शिका, पुढे कुणाची हिंमत होणार नाही अपमान करायची. मित्रांनो, माणसाच्या आयुष्यातील सर्वात नाजूक आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे त्याचा आत्मसन्मान. बाहेरची दुनिया कशी आहे हे आपण बदलू शकत नाही, पण आपल्या मनात स्वतःबद्दल असणारा आदर हा आपल्या हातात असतो. ज्याच्या आयुष्यात सन्मान नाही, ज्याच्या अस्तित्वाचा आदर
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी Samarth. आज चांगली बातमी मिळेल.
कोणी करत नाही, ज्याची किंमत माणसांमध्ये शून्य होते, त्या व्यक्तीला जगत असूनही आपले जीवन ओझ्यासारखे वाटू लागते. समाजाकडून मिळणारा अनादर हा केवळ मन दुखावणारा नसतो, तर तो व्यक्तीचा आत्मविश्वासही मोडतो. अनेकदा लोक म्हणतात की आम्हाला कोणी विचारत नाही, कोणी आदर देत नाही, प्रत्येक ठिकाणी आम्हाला कमी लेखले जाते. मग प्रश्न पडतो की असे का होते? लोक अशा व्यक्तीकडे दुर्लक्ष का करतात आणि काहींचा आदर का करतात? याच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आज आपण अशा काही जीवनबदल घडवणाऱ्या गोष्टी समजून घेणार आहोत, ज्यामुळे कोणत्याही व्यक्तीचा सन्मान प्रचंड वाढू शकतो. एखाद्या माणसाला आदर मिळणे ही एखादी नशिबाची देणगी नसते. ते आपल्या वागण्यातून, बोलण्यातून, विचारांमधून आणि जगण्यातील शिस्तीतून मिळवावे लागते. आदर मागून कधी मिळत नाही, तो कमवावा लागतो. जगात काही लोक अगदी साध्या पार्श्वभूमीतून आलेले असतात, पण तरीही ते ज्या ठिकाणी जातात तिथे त्यांना लोक मान देतात, त्यांचा आदर करतात. उलट काही लोक कितीही संपन्न असले तरी त्यांच्याकडे आदराने पाहिले जात नाही. याचे कारण एकच, त्यांच्या व्यक्तिमत्वात त्या सन्मानाला धरून राहील अशी ऊर्जाच नसते. म्हणूनच आपला सन्मान कसा वाढवायचा, समाजामध्ये कसे स्थान कमवायचे आणि स्वतःला लोकांमध्ये कसे उठावदार करून ठेवायचे, यासाठी आपण आपल्या जगण्यामध्ये काही मूलभूत बदल करणे अत्यावश्यक असते. सर्वप्रथम आपण आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा धडा लक्षात घेतला पाहिजे, स्वतःवर प्रेम करण्याची आणि स्वतःला महत्त्व देण्याची कला. कारण जोपर्यंत आपण स्वतःला योग्य मान देत नाही, तोपर्यंत जग आपल्याला कधीही आदराने पाहणार नाही. प्रत्येक व्यक्तीने स्वतःच्या अस्तित्वाची काही मर्यादा, काही तत्त्वे ठरवली पाहिजेत. आपण कोणासाठी काय करणार, कोणत्या गोष्टी आपल्या स्वभावाला शोभत नाहीत, कोणत्या वागणुकीला आपण कधीही स्वीकार करणार नाही, हे सर्व स्पष्ट असणे गरजेचे आहे. जेव्हा आपण आपल्या मर्यादांविषयी ठामपणे उभे राहतो, तेव्हा समोरचा माणूस आपोआप आपल्याकडे आदराने पाहतो. स्वतःकडे आदराने पाहणाऱ्या व्यक्तीकडे जगही आदराने पाहते, कारण त्या व्यक्तीच्या चेहऱ्यात वेगळाच आत्मविश्वास दिसतो. याशिवाय एखाद्या व्यक्तीचा सन्मान त्याच्या बाह्य रूपापेक्षा जास्त त्याच्या व्यक्तिमत्वावर अवलंबून असतो. आपल्या अंगावर किती महागडे कपडे आहेत यापेक्षा आपण स्वतःला कशाप्रकारे सादर करतो याला जास्त महत्त्व असते. नीटनेटके दिसणे, स्वच्छ राहणे, चालण्यामध्ये, बोलण्यात, वागण्यात तेवढी शिस्त ठेवणे हे सर्व गोष्टी आपल्या व्यक्तिमत्वाला वजन देतात.
काही लोकांकडे फार काही नसते, पण जे आहे त्याचा ते फार सुंदर वापर करतात, स्वतःला रुबाबात ठेवतात. त्यांच्यातील तो आत्मविश्वासच त्यांना सन्मानाच्या सिंहासनावर बसवतो. माणसाची बाह्य मांडणी ही त्याच्या स्वभावाची पहिली छाप असते आणि जेव्हा ती छाप चांगली पडते, तेव्हा समाजाच्या दृष्टीने त्या व्यक्तीबद्दल आपोआप आदर निर्माण होतो. पण फक्त बाह्य रूपांपुरतंच आयुष्य मर्यादित नाही. माणूस कोणत्या उंचीपर्यंत पोहोचू शकतो हे त्याच्या ध्येयांवर ठरते. एखाद्या व्यक्तीच्या मनात मोठी स्वप्ने नसतील, उंच भरारी घेण्याची इच्छा नसेल, तर समाज देखील त्याला तितक्याच तुच्छतेने पाहतो. जेव्हा आपण मोठी ध्येय ठेवतो, त्याच्या दिशेने सतत प्रयत्न करतो, अडचणी आणि पराभवांना न घाबरता पुढे जात राहतो, तेव्हा आपल्या व्यक्तिमत्वात एक वेगळी चमक निर्माण होते. मेहनत करणाऱ्या आणि प्रगतीसाठी झटणाऱ्या व्यक्तीकडे जग आदराने बघते, कारण अशी माणसं जगाला प्रेरणा देतात. म्हणूनच जीवनात मोठी उद्दिष्टे ठेवणे, त्यासाठी मनापासून प्रयत्न करणे आणि आपल्या कामाशी प्रामाणिक राहणे ही गोष्ट व्यक्तीचा सन्मान अनेक पटीने वाढवते. अर्थात ध्येय मोठे असणे ही एक गोष्ट झाली, पण त्यांना साध्य करण्यासाठी योग्य ज्ञान असणे ही त्याहूनही महत्त्वाची बाब आहे. समाजात ज्यांना आदर मिळतो ते बहुतेक वेळा ज्ञानसंपन्न असतात. त्यांचे विचार परिपक्व असतात, बोलण्यात समज असते, त्यांची निर्णय क्षमता प्रगल्भ असते. जग इतक्या वेगाने बदलत आहे. अशा वेळी जर आपण आपले ज्ञान वेळोवेळी वाढवत नसलो तर आपण मागे पडतो आणि मग लोक आपल्याला तितकीशी किंमत देत नाहीत. पण आपण प्रत्येक दिवशी नवीन काही शिकत राहिलो, आपली दृष्टी व्यापक केली, चुका मान्य करून त्यातून शिकत राहिलो, तर आपले व्यक्तिमत्व खूपच प्रभावी बनते. ज्याच्या ज्ञानात वजन असते त्याच्या शब्दालाही वजन येते आणि ज्याच्या शब्दांना वजन असते त्याला समाज आपोआपच मान देतो. या सर्व गोष्टींपेक्षा मोठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोलण्याची कला. जीवनातील यश आणि अपयश, सन्मान आणि अपमान, आदर आणि अनादर यातील अर्धे भान आपल्या बोलण्यात दडलेले असते. योग्य वेळी योग्य शब्द वापरणारा माणूस कोणालाही जिंकू शकतो. एखाद्या व्यक्तीशी कसे बोलावे, कोणत्या परिस्थितीत कोणता शब्द योग्य, कोणता अयोग्य, कोणती गोष्ट कधी सांगावी आणि कधी शांत राहावे, ही सूक्ष्म समज असणाऱ्या व्यक्तीला समाजात नेहमीच मान मिळतो. बोलण्याच्या कलेचे सामर्थ्य इतके मोठे असते की ती शत्रूतही मित्र मिळवू शकते आणि मित्राचा आदरही वाढवू शकते. मर्यादित आणि संयमित भाषेत बोलणारी व्यक्ती नेहमीच आकर्षणाचा विषय बनते, कारण तिच्या शब्दात सौजन्य असते, शहाणपण असते आणि ती व्यक्ती इतरांच्या मनाला भिडेल अशा प्रकारे संवाद साधते. अशा व्यक्तीला लोक मागे लागतात, तिचा सल्ला मानतात, त्याचा आदर करतात. या सर्व गोष्टींचा सारांश असा की जग तुमचा सन्मान करेल अशी अपेक्षा ठेवण्यापूर्वी तुम्ही स्वतःचे व्यक्तिमत्व उभे केले पाहिजे.
आतून मजबूत असणारी, स्वतःवर प्रेम करणारी, स्वच्छ आणि नीटनेटके राहणारी, ध्येयवादी, ज्ञानसंपन्न आणि संयमी भाषा वापरणारी व्यक्ती कधीही समाजात कमी पडत नाही. तिचा आदर हा जबरदस्तीने मिळत नाही, तो तिच्या स्वभावातून, वागणुकीतून, मूल्यांतून आणि प्रयत्नातून जन्मतो. जगाचा आदर मिळवायचा असेल तर स्वतःला सन्मान देण्यापासून सुरुवात करा. मग तुमचे व्यक्तिमत्वच तुमच्या सन्मानाची ओळख बनून जाईल. तुमचा आत्मविश्वास, तुमची बोलण्याची पद्धत, तुमचे ज्ञान आणि तुमची ध्येयपूर्तीची धडपड हे सर्व मिळून तुमचे अस्तित्व इतके मजबूत करेल की समाजाला तुम्हाला आदर देण्याशिवाय पर्यायच उरणार नाही.